Maharashtra kesari kusti spardha व कुस्ती क्षेत्रातील अनेक गोष्टी आहेत, त्यावर चर्चा करण्यासाठी आज आपण महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष वस्ताद संदीप आप्पा भोंडवे आपल्यासोबत आहेत. बरेचसे जे काही प्रश्न आहेत ते प्र-, आज वस्तादांनी आपल्याला सांगणार आहेत कुस्ती क्षेत्राविषयी जे काय आहे. वस्ताद, पहिल्यांदा आपलं स्वागत आहे की आपण बहुमूल्य वेळ दिलात. पहलवान असो, वस्ताद असो, कोच असो, कुस्ती क्षेत्रातील जे लोक आहेत त्यांना एक उत्सुकता आहे की महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कधी आहे, तर त्याबद्दल काय तारीख आहे?
महाराष्ट्रातल्या तमाम कुस्तीगीरांना पहिल्यांदा पहिलवान संदीप भोंडवेचा नमस्कार. खरं तर महाराष्ट्र केसरीबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम कुस्तीगीर आणि कुस्ती शौकीनांना कुतूहल असतं की त्या स्पर्धा कुठं होणार आहे, त्या स्पर्धेची तारीख कधी आहे. आणि एक ग्लॅमर या महाराष्ट्र केसरीमुळे महाराष्ट्राच्या कुस्तीला मिळालेला आहे. खरं तर दोन हजार तेवीस मध्ये एक आपली स्पर्धा कोथरूडला झाली जानेवारी महिन्यामध्ये आणि लगेच दोन हजार तेवीसला नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण स्पर्धा फुलगावला घेतली.
बरोबर.
म्हणजे जरी वर्ष जरी वेगवेगळं असलं परंतु ही स्पर्धा एकाच वर्षात झाल्या झाल्यामुळं दोन हजार चोवीस मध्ये एकही स्पर्धा झाली नाही. परंतु दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची ही जी स्पर्धा एकच आहे, म्हणजे मार्च एक एप्रिल ते एकतीस मार्च हे वर्ष असतं आणि त्या वर्षात आपल्याला ती स्पर्धा घ्यावी लागते.
बरोबर.
आणि डिसेंबर झाला तरी पण महाराष्ट्र केसरी होत नाही. त्यामुळं अनेकांच्या मनात तो प्रश्न निर्माण झाला. जसे ज्याप्रमाणे तुम्हाला अनेक जण प्रश्न विचारतात त्याचप्रमाणे मला सुद्धा अनेक जणांचे प्रश्न येतात, व्हॉट्सअपला मेसेज मेसेज येतात आणि त्या अनुषंगाने आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की महाराष्ट्र केसरी स्पर्धेसंदर्भात कालच आपली पुण्यामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची वार्षिक सभा संपन्न झाली.
बरोबर.
त्या वार्षिक सभेमध्ये महारा अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस संतोष भुजबळ यांनी आमदार संग्राम भैया जगताप, ते सध्या अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आहेत, यांच्या वतीने काल त्यांनी आम्हाला पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघा संघ ही स्पर्धा मागत आहे. काल महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या सर्व सभेमध्ये सर्वानुमते ही स्पर्धा अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाला देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि जर साधारण तारीख म्हटली तर ती साधारण तारीख माझी ज्यावेळेस संतोष भुजबळ बरोबर चर्चा झाली सरचिटणीस तर साधारण एकोणतीस जानेवारी ते नाही दोन फेब्रुवारी, एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी ही अंदाजे तारीख आहे.
बरोबर. बर.
परंतु एक दोन दिवसातच संग्रामभाई जगताप यांच्याशी अंतिम चर्चा करून या तारखेची निश्चितता तुम्हाला कळवली जाईल.
तो मग जिल्हा निवड चाचणी आता कधी घ्यायच्या लोक?
मग एक दोन दिवसामध्ये संग्रामभाई यांशी बोलून ज्या दिवशी आमची तारीख फायनल होईल आम्ही लगेच महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या वतीने लगेच त्या दिवशी सर्व जिल्हा तालीम संघाला एक पत्र देणार आहोत आणि त्या पत्रामध्ये त्यांना येत्या पंधरा दिवसात म्हणजे साधारण वीस तारखेपर्यंत वीस वीस जानेवारीपर्यंत सर्व जिल्हा संघाने त्यांच्या निवड चाचणी घेऊन ते संघ पाठवणे आम्हाला अपेक्षित आहे.
आता महाराष्ट्र केसरी म्हटल्यानंतर अनेक अशा पहलवानांची तयारी असते, वेगवेगळ्या गटातील पहलवानांची तयारी असते, परंतु आता काही एक दोन वर्ष झाले की कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये एक क्रेज निर्माण झाली, कारण की आपण बघतोय की बक्षीस भरघोस असं बक्षीस दिलं जात आहे. ते बी कदाचित उत्सुकता असेल की पहलवानामध्ये येणाऱ्या स्पर्धेमध्ये काय असणार आहे.
खरं तर ह्या राज्य अजिंक्यपद स्पर्धा असतात, म्हणजे आपण ऑलिम्पिक असो, एशियन चॅम्पियनशिप असो, राष्ट्रीय स्पर्धा असो किंवा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद अजिंक्यपद स्पर्धा असो, राज्य अशा म्हणजे अशा अजिंक्यपद स्पर्धेमध्ये रोख काहीच बक्षीस दिलं जात नाही.
बरोबर.
हे बक्षीस देण्याचं काम ज्यांनी स्पर्धा आयोजकांनी घेतली तो त्याच्या इच्छेने ते बक्षीस बक्षीस देतो. परंतु आता तो ट्रेंड निघालेला आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जर महाराष्ट्राची स्पर्धा असेल तर चांगली चांगली बक्षिसं दिली जातात, त्यांच्यामध्ये त्यात रोख स्वरूपाची इनाम दिले जातं, त्याच्यामध्ये गाड्या दिल्या जातात, फोर व्हीलर गाड्या दिल्या जातात. परंतु याचा परिणाम थोडा विदर्भ आणि मराठवाडा जे दुसरा भाग आहे त्याच्यामध्ये थोडा कमी व्हायला लागलेला आहे. कारण इकडच्या स्पर्धेची बरोबरी करायची म्हटली तर त्या प्रमाणात तिकडे त्या प्रमाणात होत नाहीये.
बरोबर.
आणि मग दरवेळेसच पश्चिम महाराष्ट्रात स्पर्धा घ्यायच्या का, तर खरं पाहायला गेलं तर ते आयोजकांचं काम असतं, आयोजक ठरवतात. परंतु सध्या आपण पाहतो सोशल मीडियावरती जर एखादी स्पर्धा घेतली आणि त्याने रोख बक्षीस नाही दिलं की लगेच त्या आयोजकावरती टीका चालू होते. पण ऍक्च्युली अजिंक्यपद स्पर्धेमध्ये एकही रुपया रोख बक्षीस दिलं जात नाही. त्या स्पर्धेतला विजेता खेळाडू हा राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग घेत असतो. मग राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी ती अजिंक्य स्पर्धा होत असते. ही स्पर्धा रोख बक्षीसाठी नाही. अशा स्पर्धा म्हणजे निमंत्रित स्पर्धा ज्या होतात त्या रोख बक्षीस होतात, परंतु अजिंक्यपद स्पर्धा ज्या होतात त्या स्पर्धेतला विजयी खेळाडू हा राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होत असतो आणि राष्ट्रीय स्पर्धेतला विजेता खेळाडू हा आंतरराष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतो. त्यामुळं त्यामुळं खरं तर अजिंक्यपद स्पर्धेत बक्षीस दिलं जावं नाही असा आमचा आग्रह असतो. परंतु एखादा आयोजक आम्हाला म्हटलाच की मला खेळाडूंना रोख बक्षीस द्यायचं तर आम्ही त्याला टाळू शकत नाही. त्यामुळं आपण फक्त मागच्या पाच दहा वर्षापासून महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये खेळाडूंना रोख बक्षीस दिलं जातं. परंतु आता संग्रामभाईंनी घेतलेले आहेत, आता तो निर्णय संग्रामभाईचा आहे की खेळाडूंना रोख बक्षीस द्यायचं की नाही नाही द्यायचं, परंतु स्पर्धा अहमदनगरला होती निश्चित.
वस्तादादा, बऱ्याचशा गोष्टी आहेत की कुस्ती क्षेत्रामध्ये आपण त्यावर चर्चा करणारच आहोत की पहलवानकीसाठी आपल्या कुस्तीगीर महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचं विजन काय असणार आहे, ध्येय धोरण काय असणार आहेत कुस्तीसाठी?
नाही, नक्कीच. आता एक वर्ष झालं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आणि हे काम करत असताना अनेक आमूलाग्र बदल आपण करत आहोत. म्हणजे या वर्षामध्ये पाच राज्य राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचा संघ दाखल झाला आणि सांगायला मला आनंद वाटतो, या अगोदर पन्नास ते साठ टक्के वेळेस कुस्तीगीरांचं रिझर्वेशन होत नव्हतं आणि कुस्तीगीरांच्या प्रवासामध्ये खूप हाल होत होते.
बरोबर.
पण आता ज्या पाच राष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपले संघ खेळायला गेले त्याच्यामध्ये रोहतक असेल, नोएडा असेल, उत्तरा उत्तराखंड असेल, दिल्ली असेल, त्या स्पर्धा झाल्या. त्या स्पर्धेला जाताना महाराष्ट्र कुस्तीगीर संघाने सगळ्या खेळाडूंचं रिझर्वेशन करून दिलं होतं. त्यामुळे एकाही स्पर्धेला खेळाडूंना प्रवासामध्ये हाल झालेले नाहीये.
म्हणजे ह्या ह्या ज्या सुखसुविधा आहेत कुस्तीगिरांसाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ तो तो आता देण्याचे काम करतोय. आंतरराष्ट्रीय पातळीवरती जेवढे कुस्तीगीर पदक विजेते आहेत, या अगोदर एकाही कुस्तीगिराला कुस्तीगीर परिषदेने एक रुपया कधी बक्षीस दिलं नाही, परंतु महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने आंतरराष्ट्रीय पातळीवरील पदक विजेत्या महाराष्ट्रातल्या कुस्तीगिराला जो प्रथम येईल म्हणजे त्याला पंचवीस हजार, जो द्वितीय येईल त्याला वीस हजार आणि आणि जो तृतीय येईल त्याला पंधरा हजार रुपयाचं इनाम आम्ही म्हणजे अगोदर घोषित केले आणि काल त्याच्यावरती आम्ही शिक्कामोर्तब केलेला आहे. रेल्वे आणि आर्मीचे खेळाडू असतील या खेळाडूंना राज्य अजिंक्यपद स्पर्धे म्हणजे राष्ट्रीय स्पर्धेत निवड चाचणीत सहभाग घेण्यासाठी आम्ही मनाई केलेली आहे, कारण रेल्वेचे आणि आर्मीचे स्वतंत्र संघ हे राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होत असतात, तर ते रेल्वेच्या आर्मीच्या खेळाडूंनी त्यांच्या संघाकडनं ट्रायल देऊन ते राष्ट्रीय स्पर्धेत आंतरराष्ट्रीय पातळी पदक मिळवायची आमची इच्छा आहे. महाराष्ट्रातल्या कुस्तीगीर जे महाराष्ट्राचा आहे त्याला नोकरी नाहीये अशा कुस्तीगिरांनी महाराष्ट्राकडनं सहभागी व्हावं, त्यामुळे महाराष्ट्राची कुस्ती वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की आंतरराष्ट्रीय पातळीवरती जिथं रशिया, इराण, जिथं कुस्तीचे चांगले जिथं ऑलिम्पिक जास्त मिळाले जातात अशा ठिकाणी महाराष्ट्रातल्या कुस्तीगिरांनी प्रॅक्टिस करण्यासाठी गेलं पाहिजे. माननीय मान माननीय केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या माध्यमातून आपण हा सगळा प्लॅन तयार करत आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले कुमार गटातले अतिशय चांगले पंधरा ते वीस खेळाडू आम्ही रशिया या ठिकाणी प्रॅक्टिसला पाठवण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
बर,
जर याला यश आलं तर मला असं वाटतं येणाऱ्या पाच पाच वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्र भारतामध्ये सगळ्यात जास्त मेडल मेडल मिळवेल आणि तो आमचा प्रयत्न राहणार आहे.
नक्कीच. आणि वस्ताद गेले बरेच दिवस बघतोय तुम्ही कुस्तीसाठी खूप चांगलं करता, परंतु काही जणांकडनं तुमच्यावर टीका टिप्पणी केलं जातंय, विरोध केला जातोय, समाजामध्ये कुस्ती क्षेत्रामध्ये थोडा गैरसमज पण होतोय.
नाही, कसं असतं की ज्यावेळेस सचिन तेंडुलकर बॅटिंगला जातो त्यावेळेस म्हणजे प्रेक्षकाला वाटत असतं की त्यांनी श प्रत्येक वेळेस सेंचुरी मारावी, पण सचिन जर म्हणजे पण सचिन सचिन तेंडुलकर देऊ नाही, पण लोकांच्या अपेक्षा त्याच्याकडनं लागली.
बरोबर.
अशीच महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांकडनं आमच्याकडनं अपेक्षा लागलेली आहे. पण आम्ही शंभर टक्के रिझल्ट देऊ शकलो नाही तरी आमचा सत्तर ते ऐंशी टक्के रिझल्ट देण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न राहणार आहे. शेवटी कुस्ती शौकीन आहे, कुस्ती शौकीनांनी आमच्याकडनं म्हणजे आस लावून धरणं नक्कीच म्हणजे ते उचित आहे. आम्ही कुस्ती शौकीनांना नावं ठेवणार नाही, परंतु शंभर टक्के रिझल्ट देण्याचा प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
नक्कीच. कुस्ती क्षेत्रामध्ये काही गोष्टी जे आहेत ते गेले काही दिवस बघतोय आपण चुकीचे प्रकार चालू आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत ते अंतर्गत गोष्टी आहेत, परंतु यावर चर्चा करणं उचित नाही. तरी पण ह्या गोष्टी चर्चा करणं पण तेवढंच गरजेचं आहे, कारण की त्यातनं पहलवान सावरतील, काही गोष्टी शिकतील आणि बोध घेतील. तर ह्याबद्दल आपलं मत काय?
नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त महाराष्ट्रात नाही, भारतात खेळामध्ये डोपिंगचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे आणि सगळ्या स्पोर्ट्समध्ये, आणि त्याचे परिणाम सगळ्या खेळामध्ये दिसून येत आहेत.
सगळ्या स्पोर्ट्समध्ये.
आता आपण कुस्तीमध्ये आहोत, त्यामुळे आपल्याला कुस्तीची काही उदाहरणं पाहिली तर बऱ्याच कुस्तीगिरांची कौटुंबिक अवस्था सध्या मानसिकता बिघड, ज्यांनी ज्यांनी डोपिंग केलेलं आहे तर आज त्यांची कौटुंबिक अवस्था खूप वाईट आहे आणि याचे खूप मोठे दुष्परिणाम. म्हणजे आपण कुस्ती घेतो दहा वर्ष पाच वर्ष, पण नंतरच्या उर्वरित चाळीस पन्नास वर्षाच्या आयुष्यात त्याचे डोपिंगचे परिणाम त्यांना भोगावं लागतात. तर माझी तमाम कुस्तीगिरांना विनंती असेल की ह्यापासून थोडं दूर राहिलं पाहिजे. आता यासाठी आपण काय करू शकतो, तर नक्कीच येणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये, वरिष्ठ राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये आपण मुरलीधरांना मोहोळ आणि आमच्या केंद्रीय राज्य क्रीडा मंत्री रक्षाताई खडसे आणि भारतीय कुस्ती महासंघ यांच्या वतीने म्हणजे नाडाला जे अँटी डोपिंग भारत भारताचं हे आहे, आम्ही आम्ही त्यांना पत्र देणार आहोत. आणि जी स्पर्धा आता आपल्याकडे महाराष्ट्र केसरी होते दोन एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान, याच्यामध्ये आपण शंभर टक्के अँटी नाही डोपिंग मध्ये आपण बोलवणार आहोत, जेणेकरून आपण एक स्पर्धा जरी आपण टार्गेट केली तर मला असं वाटतं की त्याचं प्रमाण पन्नास टक्के नक्कीच कमी होईल. परंतु मैदानावर जे मुलींची संख्या येतात, आता त्या मैदानाला आमची कुठं नाही परवानगीच घेतली जात नाही, पण ज्या ज्या स्पर्धेला आमची परवानगी असेल आम्ही त्या स्पर्धेमध्ये शंभर टक्के डोपिंग थांबवण्याचं काम करू.
बरोबर. वस्ताद, सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे खेळाडूमध्ये, प्रेक्षकामध्ये एक कन्फ्युजन आहे की नेमकं अधिकृत स्पर्धा कोणती, महाराष्ट्र कुस्तीगीर संघ, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद यातील जो वाद आहे नेमकं काय कारण आहे आणि त्यातील कोणती अधिकृत स्पर्धा आहे त्याबद्दल सांगितलं तर बरोबर.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद यापूर्वी भारतीय कुस्ती महासंघाला संलग्न होते, त्यामुळं ज्या राष्ट्रीय स्पर्धा होत होत्या त्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे खेळाडूकडनं सहभागी व्हायचे. परंतु दीड वर्षापूर्वी भारतीय कुस्ती महासंघाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची संलग्नता रद्द केली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला भारतीय कुस्ती महासंघाने संलग्नता दिली. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय रामदास भाऊ तडस यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ काम करत आहे. आणि आपण पाहिलं असेल की मागील एक वर्षात जेवढ्या नॅशनल झाल्या त्या नॅशनलमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडनंच संघ राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी झाले. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेकडनं एकही खेळाडू त्या स्पर्धेत सहभागी झाला नाही. मागच्या वर्षी एक संघ बाळासाहेब लांडगे यांच्या कुस्तीगीर परिषदेने जाणून बुजून उत्तराखंडला पाठवला, उत्तर प्रदेशला पाठवला होता, परंतु त्या संघाला तिथून मोकळ्या हाताने रिकाम्या हाताने परत यावं लागलं. त्यांना सांगितलं आलं की कुस्तीगीर परिषदेची संलग्नता आम्ही रद्द केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ज्याचे संघ राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होतात तो संघ खऱ्या अर्थाने मान्यता प्राप्त म्हणायला पाहिजे. भारतीय कुस्ती महासंघाची संलग्नता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद भारतीय कुस्ती महासंघाने संलग्नता रद्द केली म्हणून हायकोर्टात त्यांनी दावा दाखल केला होता. मध्यंतरी ते सुप्रीम कोर्टात गेले होते, पण सुप्रीम कोर्टाने पुन्हा तो दावा हायकोर्टात पाठवता पाठवला. परंतु कुस्ती शौकीनाला अजूनही माहिती नाहीये की मागच्या महिन्यामध्ये त्या दाव्यावरती न्यायालयाने त्यांचा अंतिम निर्णय दिला आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा दावा त्यांनी फेटाळून लावला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आता कोणत्याही कोर्टामध्ये कुठंच दावा चालू नाहीये.
बरोबर.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडनंच सगळे महाराष्ट्रातले खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. ज्या तालमी महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या ज्या दोन तीन तालमी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला सपोर्ट करत होत्या त्या तालमीतले पण खेळाडू आत्ताच्या सिनियर नॅशनल मधून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडनं सहभागी झाले. मग यापूर्वी त्या त्या दोन तीन तालमीतले जे मुलं होती ती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या स्पर्धेत सहभागी होत नव्हती, परंतु आता त्या तालमीतले सगळे कुस्तीगीर आपल्या निवड चाचणीमध्ये सहभागी होतात आणि याकडनंच ते राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होतात.
बरोबर.
तर मला असं वाटतं की अगदी धुतल्या तांदळासारखं स्वच्छ झाले की महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघच हा महाराष्ट्रामध्ये काम करणार आहे.
आता दुसरा प्रश्न असं उपस्थित होईल की मागच्या वेळी दोन स्पर्धा झाल्या, त्याच पद्धतीने कदाचित समजा समोरच्या महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचं महाराष्ट्र केसरी जर घेतलं, एखादा खेळाडू तुमच्याकडे पण खेळला आणि तिकडे पण खेळायचं असेल, त्याला काही बंधन असणार आहे काय?
हो हो
तुमच्याकडे जर खेळला तर तिकडे खेळू शकत नाही, तिकडे खेळला तर तुमच्याकडे खेळू शकत नाही, किंवा दोन्हीकडे खेळू शकेल का? अरे एक शक्यता आहे.
आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या, राज्य अजिंक्यपद, आपण ज्यावेळेस अजिंक्यपद शब्द वापरतो, ज्यावेळेस चॅम्पियनशिप शब्द वापरतो, तो वापरण्याचा अधिकार फक्त अधिकृत संघटनेला आहे.
बरोबर
चॅम्पियनशिप, कारण चॅम्पियनशिप मधून निवडलेला खेळाडू हा राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होत असतो.
बरोबर.
उद्या महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेने ठरवलं की आम्हाला चॅम्पियनशिप घ्यायची, अजिंक्यपद स्पर्धा घ्यायची, तर माझा पहिला प्रश्न असेल की त्यातून निवडलेला खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे का? तसं असेल तर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने एक ॲफिडेविट लिहून द्यावं त्या खेळाडूंना की आमच्या स्पर्धेमध्ये तुम्ही खेळा तर तुम्ही तुम्हाला राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळायला मिळेल. मला वाटतं ही महाराष्ट्रातल्या कुस्तीगीराची फसवणूक आहे. तुम्ही तुम्ही जर चॅम्पियनशिप घेता आणि चॅम्पियनशिप मधला खेळाडू जर राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळतच असेल, त्याला सहभागी करूनच घेतलं जात नसेल, ती फसवणूकच म्हणावी लागेल ना. त्यामुळे मला असं वाटतं की कुस्तीगीर परिषदेने आता सगळा खेळ थांबवावा. एक वर्ष, मागच्या एक वर्षापासून तुमचा एकही खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होतो, तुम्ही निवड चाचणी घेत नाही, तुमचे खेळाडू खेळ, तुम्हाला चॅम्पियनशिप घेण्याचा अधिकार काय आहे? काहीच अधिकार नाही. त्यामुळं महाराष्ट्रात तमाम कुस्तीगीरांना पण मी विनंती करतो, हा त्यांनी जर निमंत्रित महाराष्ट्र केसरी घ्यायच्या स्पर्धा जर घ्यायचा निर्णय घेतला तर त्यावेळेस आमची महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची एक बैठक होईल आणि त्या निमंत्रित स्पर्धेवरती काय करायचं यावरती आम्ही शंभर टक्के निर्णय घेऊ. पण ते निमंत्रित आणि अजिंक्यपद याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि निमंत्रित स्पर्धा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या परवानगीने महाराष्ट्रात कोणीही घेऊ शकतं. पण मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी या शब्दाला अन्यसाधारण महत्व महत्व आहे आणि या स्पर्धा एकच व्हावात की जेणेकरून महाराष्ट्रातल्या कुस्तीगीरांची फसवणूक होऊ नये आणि त्या स्पर्धा आता घेण्याचा अधिकार महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला आहे.
वस्ताद, त्यामुळे काय झालं, कन्फ्युज झाले की समोरच्या खेळाडूमध्ये नेमकं काय आहे ते समजत नाही त्यांना.
आणि आता आता सोशल मीडियाचं जग खूप मोठं प्रमाणावर चालू आहे. म्हणजे सगळेच जण हुशार झालेले आहेत. तुम्हाला सोशल मीडियावरती दोन मिनिटात माहिती मिळते. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच आवाहन करतो, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने जर राज्य अजिंक्य स्पर्धा घ्यायचा निर्णय घेतला तर त्यातले खेळ निवडलेले खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळणार आहेत का? आणि जर ते खेळणार असेल तर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने सहभागी खेळाडूंना ॲफिडेविट लिहून द्यावं की तुम्ही आमच्या स्पर्धेत खेळला तर आमच्या त्या स्पर्धेत निवडलेले खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होईल. आणि ते जर ते लिहून द्यायला तयार नसतील तर शंभर टक्के ते खेळाडूची फसवणूक करत आहेत. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ मागच्या वर्षापासून त्यांचे सगळे खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळता येते आणि आता पण जो आम्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेऊ त्यातले विजेते खेळाडू त्यांची निवड चाचणी होऊन ते राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होईल असं मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी ओपन सांगतोय सगळ्यांना. म्हणजे आम्ही आमच्या मतावर ठाम आहे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने खेळाडूंची फसवणूक करू नये, त्यांचे खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होत होत नाहीयेत. त्यांना त्यांना घ्यायचे असेल तर निमंत्रित घ्याव्यात आणि वेगळं काहीतरी नाव नाव द्यावं, महाराष्ट्र केसरी नाव देऊ नये त्यांनी, जेणेकरून कुस्तीगीरांची फसवणूक होता होता कामा नये.
नक्कीच मला वाटतंय कुस्ती क्षेत्रातील मान्यवरांना हे लक्षात आलं असेल की वस्तादांनी ज्या पद्धतीने सांगितलेले जे शंका मनामध्ये होती खेळाडूंच्या, मला वाटते शंकेचं निरसन झालं असेल. तर या
नाही याच्यामध्ये आता याच्यामध्ये मला अजून एक तुम्हाला सांगायचं की ज्यावेळेस मी बाळासाहेब डांगे सोबत काम करत होतो, कुस्तीगीर परिषदेमध्ये काम करत होतो, त्यावेळेस आपण महिला महाराष्ट्र केसरी चालू करावी अशी कल्पना मी बाळासाहेबांना सांगितली होती आणि ती कल्पना त्यावेळेस राबवली गेली.
बर बर
महिला कुस्तीला ग्लॅमर आलं आणि महिला कुस्तीला ग्लॅमर आल्यामुळं आपण पाहिलं बँगलोर नॅशनलला आता जी सिनियर नॅशनल झाली, एकूण दहा वजन गट असतात, त्यातल्या सात वजन गटात महाराष्ट्रातल्या महिलांनी पदकं मिळवली आणि महाराष्ट्राला दोन नंबरची चॅम्पियनशिप मिळालेली आहे.
बरोबर.
म्हणजे महिला महाराष्ट्र चालू केल्यामुळे महिला कुस्तीला ग्लॅमर आलं, अनेक महिला कुस्ती सहभागी व्हायला लागल्या, कुस्ती वाढली महिलांची. आता आपल्या समोर टार्गेट आहे ग्रीको रोमन कुस्तीचं, कारण बरेच ग्रीको रोमनचे पैलवान महाराष्ट्र केसरी होण्याच्या नादात फ्रीस्टाईल खेळायला सुरुवात करतात आणि ग्रीको रोमन कुस्ती मागं पडत चाललेली.
त्यामुळे ग्रीकोरोमन कुस्तीला ग्लॅमर मिळावं, ग्रीकोरोमनचा कुस्तीगीर महाराष्ट्र केसरीसाठी फ्रीस्टाईल खेळू नये, त्यांनी ग्रीकोरोमनच खेळावं, म्हणून ह्या वर्षीपासून आपण ग्रीकोरोमन महाराष्ट्र केसरी चालू करत आहोत. आणि मी तुम्हाला ठामपणे सांगतो की ज्या आज आपण ग्रीकोरोमन महाराष्ट्र केसरी चालू केली तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये ज्याप्रमाणे महिलांनी कुस्तीची प्रगती केली असंच महाराष्ट्रामध्ये ग्रीकोरोमन कुस्तीची प्रगती होईल. आणि महाराष्ट्रामध्ये एकदा ग्रीकोरोमन कुस्ती चालू झाली तर ग्रीकोरोमनची स्वतंत्र कुस्ती केंद्र निर्माण होतील, त्याच्यामध्ये स्वतंत्र वासा ग्रीकोरोमनचे येतील आणि शंभर टक्के महाराष्ट्र ग्रीकोरोमन कुस्तीमध्ये येणाऱ्या काळामध्ये अग्रेसर राहील.
महिला महाराष्ट्र केसरीची स्पर्धा कधी आहे?
महिला महाराष्ट्र केसरी आणि ग्रीकोरोमन महाराष्ट्र केसरी आपण जानेवारी महिन्यामध्ये वर्धा या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय खासदार रामभाऊ, माजी खासदार रामभाऊ नाही का रामदासजी तडस यांनी या स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि जानेवारी महिन्यामध्ये वर्धा या ठिकाणी या स्पर्धा होणार आहेत.
नक्कीच कुस्तीगिरामध्ये जे काय शंका होती, अनेक गोष्टीबद्दल मनात शंका होती, त्या शंकेचं मला वाटते निरसन झालं असेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला महाराष्ट्र केसरीची पण तारीख जाहीर झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
नमस्ते.